राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. आणि तुम्ही परवाच्या आजीला बघितलं असेल तर तिचं नाव लक्ष्मी आहे आणि ती लक्ष्मीसारखीच आहे, चंचल स्वभावाची, म्हणजे हडबडी आहे खूप. तिला बोलाय खूप लागतं आणि तिला जे आठवतं ते लगेच सांगते, जे आठवल ते लगेच सांगते. काही काही गोष्टी आठवतात म्हाताऱ्या माणसांना आणि मग ते कुणाला तरी सांगावं वाटतं. मग ती असती वरती गप्पा मारत बसलेली. तर आपण बघितलंय की आपल्या ह्या ॲम्ब्युलन्समध्ये आपण त्या आजींना आणले. तर तुम्ही म्हणताल ताई, म्हणजे बऱ्याचदा मी सांगते आता, तर ही जी आपली गाडी आहे ती आपल्या वृद्धाश्रमासाठी तर आहेच आणि जवळपास कधी कुणाला अडचण आली ना तर आपण त्यांनाही देणार आहोत गाडी, कारण खूप महत्त्वाची आहे बरं ही गाडी. कुणाचा तरी जीव वाचवू शकते, कुणाला तरी पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकते. आणि मी बऱ्याचदा बघते आपल्या इथं ॲम्ब्युलन्स घेऊन आपण निघालो की बरेचसे लोक पण सहकार्य करतात आपल्याला, त्याच्यामुळं कुठलाही माणूस पटकन हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकतो. आणि ज्यावेळेस ज्या घरावरती वेळ येते आणि गाडीची गरज असते आणि तिथं पटकन घेऊन जायचं असतं, एक सेकंद, एक क्षण, 15-20 मिनटं खूप महत्त्वाचे असतात त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी. आणि अशी गाडी जर आपण एखाद्याला दिली तर त्याचा जीव वाचू शकतो. तर मी माझ्या आयुष्यामध्ये ते पण गोष्ट मी करायचं ठरवले की कुठंही कोणी जवळपास म्हटलं की ताई गाडी आहे का अवेलेबल तुमच्याकडं, आमच्यात अशी अशी अडचण आहे, पटकन आपण त्यांना देणार आहोत. आपण त्यांच्याकडून कुठलंही पैसे वगैरे काही घेणार नाही आहे. त्यांच्या इच्छेने त्यांनी संस्थेला डोनेशन करू, काहीही करू, पण आपण कधीही कुणाकडून रुपया घेणार नाही आहे. ह्या गाडीचं पण आपण कोणी मदत मागितली तर त्यांना आपण गाडी देणार आहोत. तर हे आपल्या गाडीचं म्हणजे आहे. ह्या संस्थेला पण या गाडीचा खूप मोठा खूप मोठा सपोर्ट होणार आहे आणि बाहेरच्या लोकांनाही, आजूबाजूच्या आपल्याला कोणी म्हणलं तर आपण त्यांनाही देणार आहोत. तर चाललेत बाकीची कामं. चला तुमच्या नवीन आजीला भेटू, सगळ्या आज्यांना भेटू आणि अजून एक आजी आहे तिचा तुम्हाला उद्या ब्लॉग टाकू आणि उद्या मी तुम्हाला दाखवेल की ती पण आजी कशी आहे काय आहे. आज जरा तुमच्या आजी लोकांना भेटून या. काल 15 ऑगस्ट झाली तर त्याच्याही शुभेच्छा तुम्हाला द्यायच्यात सगळ्या. तर आधी आपल्या आजींना वगैरे सगळ्यांना भेटू. काय करते नीटका लावते आजी? कोथिंबीर. काय घेऊन चालल्यात कुमार? बघू काय केले. पालकाचा गरगटा केलाय होय?
हा.
पालक, सेपू सगळं टाकले ना एकत्र शिजवले.
एकत्र. मस्त लागतं.
हा, मस्त लागतं.
मस्त लागतं. हा.
इथं काय झाले कुंभार?
काय नाही.
हा, काय ते म्हणतात ते गचकरण काय डसतं?
डसलं बिसलं असेल काहीतरी. ते डास बीस डसला असेल.
डास डास नाही वाटत आहे, ते गचकरणासारखं वाटते काहीतरी.
जाऊ द्या, तेल लावल्यावर बरं होतं.
जाऊ द्या. तेल लावल्यावर बरं होतं.
खोबरं तेल लावते.
जा ठेव जा, जा ठेव जा. गरम नाहीये, गार आहे, बरे नेऊन ठेव जरा. तर वैशूच्या चालल्यात चपात्या इकडं.
चुलीवर खरंच खूप छान स्वयंपाक होतो. रोजच आम्ही चुलीचा आमच्या स्वयंपाकाचं बघत असता तुम्ही. आणि हे केलेली मेथीची भाजी बटाटा टाकून, आणि अजून मेथीची भाजी 4 गड्ड्या एका आजीने आणून दिलेली आहे. मग ती पण भाजी म्हटलं तोडा, सगळी एकत्रच करू. कुकर झाला इकडं, अजून मकाचे कणस आहे तर उकडायचे. भात पण खूप छान असा झाला इकडं, शिजवून ठेवलाय. स्वयंपाक लवकर होतो आमचा. तर मोना आजी आणि अनिता आजी बसल्या तिकडं. कुमार मॅडमने नेऊन ठेवलं वरण घरामध्ये. व्यवस्थित तोडा अनिता ताई.
हा, बरोबर काढते.
हा बरोबर काढा, घाण पण असतं.
हा हा.
मोनाजी तू एकदा चेक करत जा.
हा, होय होय, घाण किडी असतात किडी.
हा
म्हणून तिला वेगळं सांगितलं.
हा, म्हणून किडी काढतात.
मोनाजीला माशाच्यासाठी लावले की मोनाजीला जास्तच खोकला येतोय. मग म्हटलं एकाच्या वासाने दुसऱ्याला, दुसऱ्याच्या वासाने तिसऱ्याला, भरपूर लोकांना सर्दी झाली ना, आहे का नाही?
हो.
म्हणून मग मोनाजीला म्हणलं मास्क लावून हे करत जा. कोण कोण बसलं इकडं?
अक्का.
हा हा, तू जा आधी पळत.
आता
मंदाई कुठे गेली?
गेली वर, वर गेली.
हा वर गेली आहे. बरे काका सर्दी तुला?
हा, झाली कमी आता.
हा कमी झाली?
ते औषध पाजलं ना रात्री.
खोकला नाही ना येते?
नाही आता नाही.
गोळीनं बरं वाटलं?
हा.
सगळ्याचे घसे बसलेत, सगळ्यांना सर्दी झाली आहे, अफाट झाले सगळं. काही खरं
जरा गोळी खाऊन अर्धा तास झोपली तेव्हा जरा कमी पडलं.
कमी झालं ना पण आता दुपारच्याला अजून जेवल्यावर गोळी खा.
हा.
हा बरं वाटतं.
हा.
कपडे वगैरे सगळं झाले. जरा झिमझिम पाऊस येतोय. होय लुशे?
आज सकाळचं त्यांनी लावलं या.
हा झालं की पण आपलं काम झालंय, ते पण पडायला पाहिजे आका.
सकाळचंच लावलं.
पाऊस पाहिजे आपल्याला. हा मग पाऊस नसेल तर पाणी काय प्यायचं, मग कसं करायचं?
मग काय तर. मग काय तर कशी ऐकते तुमच्याकडे चालू.
हा माझ्याकडे बघून लय ऐकते, लय हुशार आहे. हो कुंभार मॅडम, कोथिंबीर नीट करू लागा कला होती आजीला.
झाली.
हा.
एवढीच केली आहे का?
हा,
आमच्या आजी लोक आहे ना काहीच टाकून देत नाही.
कोथमीर निवाडली थोडीशी
एवढं एवढं असलेलं. मंदाई कुठं चालली?
एवढी
का आहे मंदाई? कशाला?
पाला भरायला भाजीचा, कोथमीर मेथीची भाजीचा.
भाजीचा. हा तिकडून ते लय भाजीचा कचरा साठलाय पलीकडे कुंभार मॅडम.
तिथेच टाकलाय, पिशी भरली.
हा नाही नाही, पण ते सगळा कचरा आहे ना तिकडे नेऊन टाकायचा. ते तिकडं
तिला म्हटलं भाजीचं काढायचं ना इथे टाकायच्या, बकरे खातात बघा.
हा शेळ्या खात्यात.
हा, त्या दिवशी भाजीच्या काढायचं पण तिकडे त्या पलीकडे टाकल्या, बरोबर खाल्ल्या शेरड्याने.
मग ते भाजीच्या काड्या तोडल्या ना, मोनाजीचं झालं ना की ते सगळ्या भाजीच्या काड्या आहे ना पोत्यात भरू नका. ती म्हणते तसं तिथं शेळ्या येतात, तिथं टाका.
बरं नाही तिकडे टाकायचं, मग कालच सांगितलं इकडे टाकीत जा, व्यवस्थित खात्यात शेरड्या भाजी,
बर बर,
राडा नाही होत.
मी जाऊन येते वरती जरा. हा
हा या जा.
केली का कोथिंबीर नीट?
हो, झाली.
बघा लय हुशार आहेत आमची सगळी लोक, काही वाटोळं करत नाहीत. कसलीच गोष्ट आमच्यातली वाटोळी होत नाही, आहे का नाही मोनाजी? सगळं कारणे लावतात.
काल आमच्याकडे एक दादा आले होते आणि त्यांनी हे डाळिंब दिलेत आम्हाला आणून. तिथं बोलाईच्या तिथं बोलाई म्हणून आहे इकडं, तर तिथं त्यांची बाग आहे डाळिंबाची. तर त्या बागेतले डाळिंब आणून दिलेत आपल्याला. म्हणले आजी लोकांना सगळ्याला द्या, तर मग खावा म्हणलं सगळ्यांना सोलून, नाही का, ज्याला का दात आहेत ज्याला खाता येते त्यांनी खावा तुम्ही व्यवस्थित सोलून. तर हे ठेवले तिकडं. जाऊया आपण आता वरती, नवीन आजी आहे, छकुली, बाकीच्या लोकांना भेटू.
राम राम शांती.
काय झालंय तिला?
हा.
तिला काय झालंय?
स्वयंपाक असंच आताच झोपून राहिली, आताच झोपून राहिली.
सुशेला मावशी, सुशेला मावशी इकडे बघ. काय झालं तुला? काय झालं? काय झालं तुला? काय झालं? झोपायचंय. चटई आण ग तिला, बारकी दुसरी चटई आहे ना. मंगल मावशी तसं झोपून ये, मोठा हातात ती पोत. सुशेला मावशीची बरी आहे तब्येत, पण आता काय ध्यान ठेवावं लागतं, सगळं करावं लागते. बरी आहे म्हणलं की बरी आहे म्हणते, पण जेवण वगैरे व्यवस्थित करते आहे का नाही भामा?
करते जेवण करते, झोपती,
व्यवस्थित आहे ना?
जेवण करते.
जेवल्यावर गोळ्या खाती, झोपती.
<laughs>
नाही, गोळे खाती, जेवती, बरं आहे आता, काय नाही.
जेवते ना? हा, काय म्हणतात आजी? लक्ष्मी आजी काय म्हणतात? छकुले बरी आहे का लक्ष्मी आजी?
काय म्हणते आई बघ.
बरी आहे का?
बरी आहे.
चहा वगैरे पिला का?
हा.
होय. आंघोळ?
आंघोळ बी केली.
गरम पाणी दिलं होतं का आणून?
हा.
चालायला येतं का तुला?
हा.
बघू चालून दाखव बर. काठी घे बर, काठी कुठे आहे तुझी काठी?
काठी त्यांनीच ठुत्यात मला सुद्धा.
कुठे? आम्ही नाही ठेवलं, तूच ठेवलं तिकडं.
अरे बापरे, काय खरं नाही.
बघा, तूच ठेवलं, आम्हाला नाही.
कमरेला बेल्ट लावायला द्यायचा आहे लक्ष्मी आजीला. कमरेला मार लागलाय म्हणते, काहीतरी झालंय.
खाली बघ, खाली खाली लक्ष्मी आजी, खाली बघ.
बिना काठीचं नाही ना चालतायत.
ही म्हणली की मग काठी तुझे.
अरे आम्ही नाही घेतलं बाई, आम्ही कसं नाही.
हा.
छकुलीला काठी नाही लागत छकुल्या.
बघा, आम्ही नाही हात नाही लावते. बघा बघा.
हे बघा, हा काठी.
हा, त्यांनीच घेतलं चुळीन मला.
आम्हीच.
ठीक आहे.
हा, येतं का चालायला? हे बघा, तरा तरा चालती. हा, लय पळू नको. हा, मस्त. कशी आहे? बरी आहे का आजी? होय मामा,
बरी आहे.
बरे आहे.
बरी आहे?
हं.
छकुले बरी आहे?
बरे बरे.
हा.
कुठलं गाणं म्हणली तू?
मी वय पाळण्याचं.
हा, मन बर.
मग
थांब बाई म्हण.
ध्यानात येऊ दे, लक्ष्मी आजीच्या ध्यानात येऊ दे गाणं.
हा मन.
पळण्याची दोरी बाई दोरी, पळण्याची दोरी बाई दोरी, राधा हलवी ती गोरी बाई गोरी, राधा हलवी ती गोरी बाई गोरी, राधा हलवी ती गोरी बाई गोरी.
परशुराम ताना बाई ताना, परशुराम ताना बाई ताना.
लय हळू गळा आहे बाबा आजीचा गळा, आवाज नाही मोठा तुझा. हा.
परशुराम ताना बाई ताना. घसा बसलाय माझा.
बर.
परशुराम ताना बाई ताना, अपू देते न सवा तोळा बाई तोळा, अपू देते न सवा तोळा बाई तोळा.
मंगलमावशी, कोणचं गाणं आहे? हा.
अपू देते न सवा तोळा बाई तोळा, रामाला लागो डोळा बाई डोळा, रामाला लागो डोळा.
इकडं. लय शांत मंगल मावशीचा स्वभाव मस्त आहे आपलं. हा, बसू दे ग भामा जरा सरक. बोट मोड. अग बाय, मोडले की बोट लय मोडले. अग बाय, अजून मोडले.
आता आता नाही मोडायची.
आता नाही मोडायची.
बोट मोडायचीच नाही तर नाही हो. हे काय?
आ, दोनदा मोडले की.
दोनदा मोडली.
काय आशीर्वाद दिला तुम्हाला? होय.
हा?
मला काय आशीर्वाद दिला इकडे तू माझ्या?
तुझं चांगलं होईन बाई.
काय चांगलं होईल?
हा.
काय चांगलं?
तुझं नशीब चांगलं होईन ना, तुझ्या पोरांचं चांगलं होईन, समद्याचं चांगलं होईन.
बर.
हा.
नातू परतुंड.
हा, नातू परतोंड समजा चांगलं होईल.
अजून?
अजून काय, सासू आहे का आपल्याला? सासू आहे.
सासू नाही ना, वारली ना सासू.
आहे ना.
नाही ना, वारली ना.
हा, मग आता सासरा नाही, सासू नाही, आमकं नाही, तर आपले आपलेच लेकरं.
काय करायचं ग माझे बाय. हा, होय, तू लय आशीर्वाद दिला मला ग माझी बाय.
हा मग?
होय, लय आगाव पण ना, कडक आहे हा स्वभाव.
हा. हा. ना.
आगाव आहे लक्ष्मी, कडक आगाव आहे.
हा. हा.
हा, छकुले इकडे ग. 100 बडकर दोन, 200 बडकर तीन. हे बघा कशी लेकर आहेत माझ्यापाशी. हा.
आहे.
छान आहे आमची आई.
छान आहे आई.
हा, छान आहे, छान आहे आमची आई.
आमची आई लय माया आपल्याला.
आईच आता ही पण आई म्हणायला लागले बरं मला आईच.
हा.
हा, आई म्हणायचं.
कोणी शिकवलं तुला आई म्हणायला?
हा, शिया म्हणतात म्हणून म्हणले आता.
हा, म्हणायचं.
मी आई व्हावं तुझी?
हा, नाही, माझी बहिणी वणी बाई.
बर, अजून कुणाने?
हा, बहिणी म्हणायचं.
छकुले, हिची बहीण आहे मी.
हो.
हा, आपल्याला
नाही, आई आहे आपल्याला.
नाही, आई नाही.
आई.
बर, बहीण तर बहीण.
बहीण नाही, आई आपल्याला.
हा.
कुणाची बहीण, कुणाची आई.
सगळ्यांना आई.
हा.
हम्म.
काय कडक लक्ष्मी.
<laughs>
हा.
आता नाव तुझं कडक लक्ष्मी.
कडक लक्ष्मी. चला, तर ही आजी पण छान आहे, गोड आहे.
हा हा.
असतं म्हाताऱ्या माणसाचा स्वभाव आणि स्वभाव छान आहे पण हा छान आहे.
छान आहे.
आहे का नाही छकुले?
हा.
गाणं फिणं सारखं म्हणत बसते.
नाही पण.
तर जांभळ्या यायले ता
हम्म.
नाही बा जांभळे.
घातले बाय, जांभळीमध्ये घेतली.
हम्म. <laughs>
कलावती आजी पण आले बघाले आम्हाला तिकडून.
हम्म.
तर चला टाटा करा, टाटा म्हणा, बाय बाय म्हणा.
Bye bye bye.
Tata bye bye.
हा,
Tata bye bye.
Bye bye.
Thank you.
Tata, ध्यान ठेवा.
कुणाला?
लक्ष्मी आजीला.
लक्ष्मी आजीला ध्यान ठेवा बरं सगळ्यांनी.
हा, नाही तर पळून जाईन.
लक्ष्मी आजी पळून जाईल.
हा, मग लक्ष्मी आजी पळून जाईन,
का बरं
नाही जायचं.
ध्यान ठेवा.
पळून जा, का बरं पळून जाणार तू?
अगो.
कशाला पडून जाते?
बघा तो का तसं करा, पळून नाही जाणार इकडून आता लक्ष्मी आजी.
नाही जाणार.
हा, मी ना मरण पण जाणार नाही तुझ्यापासून.
हा, आईला सोडून नाही जायचं.
असं नाही म्हणायचं, इथं राहायचं छान, मरायचं सगळ्याला आहे, असं मरायचं म्हणायचं नाही.
हा. हं.
ते म्हणायचं नाही शब्द,
हा,
नाही म्हणायचं.
ते शब्द नाही म्हणायचं.
लक्ष्मीला आम्ही पळू नाही देणार, बांधून घालणार इकडं.
हा.
कळलं का? कोण कोण दिसतंय इकडं? कोण कोण आहे?
सांग कोण आहे?
कोण आहे? कोण दिसतंय तिथं? इथं कोण दिसतंय इकडं?
कोण कोण आहे?
कोण आहे फोन मध्ये? कोण दिसतंय? हम्म?
दिसत नाही, दिसत
नजरच पडा ना मला तर काही सांगू.
तर कुठं नजर पडायचं बाबा?
दिसत नाही.
इकडे एक हे बघा, हे बघा, हे बघा, दिसली बघा, दिसली का?
हा.
कोण आहे? कोण आहे?
ओळखू बी आहे ना मला.
हा ना,
अगं हे लक्ष्मी आहे.
असं ना.
कडक लक्ष्मी.
कडक लक्ष्मी.
दिसली का लक्ष्मी?
हा.
किती छान दिसते बाई तू.
हा.
ती पलीकडची कोण आहे?
हा, बरोबर म्हणते बघा,
छकुली आहे.
छकोली छकोली.
बरोबर म्हणते.
ही कोण आहे?
ते सांग, ओळखी
आई, आई आहे इकडं.
आई आई.
ओळखी कोण आहे?
आई, आई आहे.